हॅपी दिवाळी!
हॅपी दिवाळी! तर आजपासून दिवाळीला सुरुवात होत आहे.
आणि आपण
घेऊन येत आहोत सिरीज,
स्पेशल मध्ये
ज्यामध्ये आपण प्रत्येक दिवसाचे महत्व
आणि त्याच्या छान छान गोष्टी
सांगणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजपासून. आज आहे वसुबारस, म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. अनन्या, तुला माहित आहे वसुबारस म्हणजे काय?
अरे तेच ना, गाय आणि वासुदेवची पूजा.
हा बरोबर, गाय आणि तिच्या वासराची आज पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायचा खूप महत्व आहे. गायीला आपण गोमाता म्हणतो आणि तिची पूजा करतो. तर आजच्या दिवसाची एक खूप प्राचीन कथा आहे, ती मी तुम्हाला सांगतो. ही गोष्ट श्रद्धा आणि मातृतेच्या भावनांनी भरलेली आहे. श्रीकृष्णाच्या अनेक राण्यांमधून एक होती जांबवंती. ती अत्यंत नम्र, अत्यंत भक्तिवान, शूर आणि नम्र होती. मात्र तिला एक दुःख होते, ती मातृत्वापासून वंचित होती. कितीही प्रार्थना केल्या, वैकल्य केले तरीही तिला मूल होत नव्हते. एक दिवस त्यांना एका साधूंनी एक पवित्र व्रत सांगितले, गोवत्स द्वादशीचे, तेच आपल्या मराठीत वसुबारस. त्यामध्ये गाई आणि तिच्या वासराचे पूजन करायचे असतात. त्याला दूध देते, पोषण करते,
म्हणून तिचे पोट करायची आठवण ठेवत तिची पूजा केली जाते.
जांबवंतीने श्रद्धेने व्रत केले. तिने गाय आणि वासराचे पूजन केले, दिवसभर उपवास केला. संध्याकाळी गाईला गोडधोड खाऊ घातले. भक्ती पाहून गोमाता प्रसन्न झाली आणि तिला आशीर्वाद दिला,
तुला एक तेजस्वी,
पुत्र प्राप्त होईल. थोड्याच काळात जांबवंतीने एक सुंदर
बुद्धिमान
पराक्रमी पुत्रास जन्म दिला. त्याचे नाव होते.
संब.
तर अशी होती वसुबारसीची कथा. तर ही कथा आपल्याला काय शिकवते? ही केवळ प्राणी नाही, तर पोषण करणारी
माता आहे.
श्रद्धेने आणि भक्तीने केलेले व्रत यशस्वी होतात. वसुबारसाचा खरा अर्थ आहे कृतज्ञता
पूज्यता
आणि मातृभाव. म्हणून आजही आपण वसुबारसाच्या दिवशी
गाय व वासरूची पूजा करतो,
त्यांच्या उपकारांची आठवण ठेवतो, परिवारासाठी सुख समृद्धीची प्रार्थना करतो. तर नमस्कार आणि बाय बाय.
नमस्कार आणि बाय बाय.
पुन्हा सर्वांना एकदा हॅपी दिवाळी. आपल्या दिवाळी सिरीजला जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक आमच्या चॅनलला लाईक शेअर करा.